सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबानं घेतली कसपटे कुटुंबियांची भेट. धनंजय देशमुख, वैभवी देशमुख आणि राजश्री देशमुख होते उपस्थित. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कसपटे कुटुंबियांची भेट घेतली. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली. भक्ती गुजरातीच्या कुटुंबियांचे डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याकडून दूरध्वनीच्या माध्यमातून संवाद करत सांत्वन. भक्ती गुजराती हिनं सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. लातूरचे माजलगावचे माजी आमदार आर टी देशमुख यांचं अपघातामध्ये दुःखद निधन. गाडी स्लिप होऊन सुरक्षा कठडा तोडून चार वेळा उलटल्यानंतर झाला अपघात. मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडून आर टी देशमुख यांच्या कुटुंबाचं सांत्वन. तातडीनं कार्यक्रम रद्द करून मुंडेंनी घेतली देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट. राज्य शासनाचा नवा आदेश. राज्यामधील सर्व कार्यालयांमध्ये मराठीचा वापर बंधनकारक. परिपत्रक काढून जिल्हाधिकाऱ्यांकडे दिली अंमलबजावणीची जबाबदारी. मिठी नदी घोटाळ्याप्रकरणी अभिनेता दिनो मोरियाची चौकशी पूर्ण. सोमवारी तब्बल आठ तास गुन्हे शाखेनं केली चौकशी. मिठी नदी घोटाळ्याच्या प्रकरणी अभिनेता दिनो मोरियाने केला अटकपूर्व जामिनासाठी अर्ज. आज कोर्टामध्ये याचिकेवर सुनावणी होण्याची शक्यता. भिवंडी महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर खासदार बाळ्यामामा नाराज. नालेसफाईचा बाळ्यामामांनी घेतला आढावा आणि ही नालेसफाई झाली नसल्याचाही केला आरोप. भाडेतत्वावरील इलेक्ट्रिक बस करार रद्द करा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. शिवशाही बसचे रूपांतर हिरकणी बसमध्ये होणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.